स्नायू वाढवण्यासाठी हे सात पदार्थ खा, पण तुम्ही त्याकडे लक्षच देत नाही. तुम्हाला हवी बॉडी, मग हे खा. तुम्ही रोज जिममध्ये घाम गाळता, पण स्नायू म्हणतात काहीच फरक नाही. कारण काय? तुमचा आहार. आज मी तुम्हाला सात असे पदार्थ सांगणार आहे जे तुम्ही खात नाही आहेत, पण खाल्ले तर तुमची बॉडी लगेच बोलेल, अबब, हिरो बनवलंस. नमस्कार मित्रांनो, मी नितीन प्रकाश धुमाळ, तुमचा फिटनेस मित्र. जिम जिममध्ये मेहनत करणं पुरेसं नाही, योग्य आहार ही तितकाच महत्वाचा आहे. जर तुम्हाला खरंच स्नायू वाढवायचे आहेत तर हे सात पदार्थ तुमच्या डाएटमध्ये नक्की जोडा. लोक फक्त चिकनच खातात, पण चिकन शिवायही भरपूर ऑप्शन आहेत. तर चला बघूया त्या भन्नाट पदार्थांना. तर पहिला आहे दलिया म्हणजे ओट्स. दलिया म्हणजे चक्कीपासून सुट्टी. यामध्ये भरपूर कार्बोहायड्रेट असतात जे तुम्हाला स्नायू वाढवण्यासाठी एनर्जी देतात. कधी कधी बायकोच्या पोळीच्या मागे लागण्यापेक्षा दलिया खा, भांडण वाचेल आणि बॉडी सुद्धा बनेल. दुसरा आहे पनीर. पनीर म्हणजे प्रथिनांचा राजा. संध्याकाळी भूक लागली की स्नॅक्स म्हणून पनीर खा. पनीर खा, पण भाजी बनवायला पत्नी म्हणाली तर पनीर जास्त खाऊ नका, नाहीतर तिला कुरकुरीत वाटेल. तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे बीट. बीट खाल्ल्यावर रक्ताभिसरण चांगलं होतं, जे स्नायूंसाठी आवश्यक आहे. बीट खा, पण त्याचा रस कपड्यांवरती सांडला तर आई ओरडेल, तुझ्या बॉडीसाठी माझे कपडे खराब करतोस. चौथी गोष्ट ती म्हणजे अंडी. अंडी पिवळा बलकासह. अंडी खा, पण पूर्ण अंडी, फक्त पांढरा भाग नाही. पिवळा बलक म्हणजे चांगले फॅट्स. काही लोक बलक काढून फेकतात. अरे बाबा, बलक खाल्लं तरच तुमच्या बॉडीचं लक लागेल. पाचवी गोष्ट आहे ती म्हणजे हरभरा. हरभऱ्यामुळे पचन सुधारते आणि शरीराला प्रथिने मिळतात. रात्री हरभरा भिजवून ठेवा, पण विस विसरलात तर सकाळी फक्त पाणी झालंय असं म्हणत फिराल. सहावी गोष्ट म्हणजे गोड बटाटा म्हणजे स्वीट पटॅटो. गोड बटाटा म्हणजे नैसर्गिक ऊर्जा बूस्टर, यामुळे स्नायूंची ताकद वाढते. गोड बटाटा खा, गोड वाटेल पण मित्र म्हणतील ही बॉडी फक्त नावाने गोड आहे पण जबरदस्त आहे. सातवी गोष्ट म्हणजे भुईमुगाचे लोण म्हणजेच पीनट बटर. भुईमुगाचे लोण म्हणजे चांगल्या फॅटचा खजिना. हे स्नायूंचं इंधन आहे. पण एक वेळ फ्रीजमधलं लोणं संपवा, नाहीतर घरच्यांचं लोणचं सुरू होईल. तर मित्रांनो, हे सात पदार्थ तुमच्या डाएटमध्ये नक्की घाला.
दलिया एनर्जीसाठी, दुसरं पनीर प्रथिनांसाठी, तिसरं बीट रक्ताभिसरणासाठी, चौथं अंडी चांगल्या फॅटसाठी, पाचवं हरभरा पचन आणि प्रथिनांसाठी, सहावं गोड बटाटा ऊर्जा देण्या वाढवण्यासाठी, सातवं भुईमुगाचे लोण स्नायूंना ताकद देण्यासाठी. हे पदार्थ खाल्ल्यावर तुमची बॉडी धमाल दिसेल. फक्त जिममध्ये मेहनत करायला विसरू नका. जर तुम्हाला या टिप्स आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रासोबत शेअर करा. तुमच्या आवडत्या स्नायू तुमच्या आवडत्या स्नायू बिल्डिंग पदार्थांबद्दल कमेंटमध्ये लिहा, मला वाचायला आवडेल. आता आहारात बदल करा आणि तुमच्या बॉडीचं कमाल ट्रान्सफॉर्मेशन पहा. तोपर्यंत फिट राहा, हसत राहा आणि पुढच्या व्हिडिओत भेटूया. तर आजच्या पुरती एवढंच. जय महाराष्ट्र, फिट महाराष्ट्र. धन्यवाद.